पुन्हा एकदा आपल्या नवीन तडकत्या भडकत्या आज ब्लॉग मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत म्हणजे सुरेखा हॉटेलला. सुरेखा हॉटेलला आपण फोन पण केलेला, तिथं आपली ऑर्डर आता बनवून ठेवली पण असेल, आपण तिथं जाऊ आता. तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता पटापट जायचं सुरेखा हॉटेलला, तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. Let's go. So हे गाईज, आम्ही बघूया आता रान खायला चाललोय. सुरेखा हॉटेल वावे मल्यान रोड, इथं रान खायला चाललोय. आहे गाईज, उरंड्याच्या बस स्टॉपला आम्ही पोहोचलो गाईज. थोड्या वेळात सुरेखा हॉटेलला पण भेट देणार आहोत. ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक. सुरेखा हॉटेल तिथे गेलो का तुम्हाला दाखवीन पूर्ण हॉटेल पण गाईज. हे बघा आपला भाव रोहित मशिलकर.
बॉक्सवर नाही ना. Hi guys.
Blog मध्ये कंटिन्यू राहा. गाडीची स्पीड बघा, गाडीची स्पीड.
आपले दोन भाव पुढं पण गेलेले आहेत गाईज. चला पटापट आपण जाऊया, आपणच पाठी राहिलेलो. तुम्ही नवीन असेल तर आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब करा पटापट. लोकेशन आहे दाखवते कुठून कुठून जातात ते. डोंगर काय ते झाडी बघा, झाडं बिडं कसे आहेत. चला वावे मल्याण रोड, कधीतरी या वावे मल्याण रोडला भेट द्यायला. सुरेखा हॉटेल. आम्ही पण चाललो यशीव तर खाशीव, नाही तर उपाशी राशीव. पटापट या, लाल नका घालू. सुरेखा हॉटेलला भेट द्या लवकरच. चला आपल्या कंटिन्यू ब्लॉग मध्ये. आता काय ब्लॉग स्टार्ट करायला भेटला नाही म्हणून इथं बाहेरच केलं ब्लॉग स्टार्ट रोडच्या साईडला. खड्डे बघा खड्डे. रान खायची आवश्यकता बघा किती चालली आमची, पटकन खायची आवश्यकता आमची चालली. रान खायला काहीच पहिल्यांदाच चाललोय, आम्हाला जाम उत्सुकता वाटते रान खायची. तर बघूया कधी पोचतो. आम्हाला काय माहिती नाही, पण आमच्या एक भावाला माहिती आहे ड्रायव्हरला.
हा बघा, हा बघा मान्ना टाकते बघा. चालेल, तुम्हाला थोडे थोडे असे दाखवीन रोड बीड. कधी यायचं असलं तर या सुरेख हॉटेलला भेट द्या. आमचा आज आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू आणि आणि आजचा ब्लॉग आपला धमाकेदार असेल. बघा तुम्ही नक्की, तुम्ही ओळखशील सुरेखा हॉटेलमध्ये काय काय भेटतं तो. तुम्हाला मेनू दाखवीन आणि आपले व्हिडिओ पण येईल इंस्टाग्रामला. ते तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघत राहा गाईज. आजची व्हिडिओ धमाकेदार आहे. आपले काल बाप्पा गेले तर आपण आज एन्जॉयमेंट करणार आहोत, पार्टी. चारही भाऊ मिळून आम्ही पार्टी करणार आहोत. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला दाखवतो दोन भावांचे व्हिडिओ. आलेलो आम्ही. आरो इथं आलो ना जवळपास
आलो आलो
आलो सुरेखा हॉटेलला भेटायला आलोच थोड्या वेळात.
वाव्यामध्ये आहोत.
वावेमध्ये आहो, वावेमध्ये. हे बघा बॅनर लागलेत. फेमस चिकन रन खायला आलोय. पटकन या, आपल्या दादाला व्हिजिट करा. आम्ही पण व्हिजिट करायला आलोय दादाला. दादाला फोन बिन करून ठेवलेला, दादा आम्ही येतो. दादा बोलते या बिंदास.
नमस्कार.
हाय गाईज, आम्ही हॉटेल चला आपलं हॉटेल बघा नक्की. गाईज, आम्ही हॉटेलमध्ये आता आता पोहोचू थोड्या वेळात. आपलं सीन बघा हॉटेलला, तुम्हाला दाखवतो रोड बीड. हॉटेल जवळ आलेलो आहे. बघा सुरेखा हॉटेल. हा बघा सुरेखा हॉटेल. पोचलो गाईज आत्ता आम्ही. बघा आतमध्येचा बॅकग्राऊंड.
सुरेखा हॉटेल बाहेरचा बॅकग्राऊंड. काहीच बघा, आम्ही सुरेखा हॉटेलला पोहोचलेलो. आता थोड्या वेळात येईल आपली ऑर्डर आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
Welcome to guys Surekha hotel chicken रान खायला आम्ही.
कसं वाटतं? स्वप्न होतं तो झालं पूर्ण.
आणि संतोषला ज्याची आतुरतेची वाट होती तो म्हणजे आपला दादा.
तर बघू आपली थोड्या वेळात तर रील्स पण येईल. हा बघा रोहित दा.
दादाचा
हे बघूया, हे बघा जाम माणसं आहेत,
बोला का इथं खास.
फुल पब्लिक आहे. आता तर कमीच आहे, नंतर येईल अजून पब्लिक, वाढेल पब्लिक. चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा.
हा, ऑर्डर झालेली.
हो हो मला बिसलरी द्या ना दोन. थंड दे. हा.
चला बिस्लरीची पण ऑर्डर गेलेली आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
घरनं गाड्या तसेच.
पण सुरेखा हॉटेलला आलो आणि आपला दादा पण तिथं भेटलाय. दादासोबत नंतर व्हिडिओ काढूच. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आणि आमचं सण
तो बघा दादा तिथं आता समोर बसलाय व्हिडिओ शूटवाला. तुम्हाला नंतर काढून दाखवतो व्हिडिओ त्याच्यासोबत. कुणी आलं होतं या रान खायला. आपलं बाहेर बॅनर लावलेला आहे. हे बघा आपली फॅमिली, घरची फॅमिली.
अरे मी सुसाट गेलो भावसा.
सुरेख हॉटेल बघा, आता लाईटी बिटी लावलेल्या आहेत मस्त,
अरे अच्छा गाव याला आठ
एकदम पॉश टाकाटक. काय पाहिजे तो घ्या इथून. चिकन चिल्ली हे सगळं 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 भेटतो मेनू. हे आपली घरची फॅमिली, आपल्या रील स्टारनी आणलेली आहे खायला यांना. काल बाप्पा विसर्जनाला गेले म्हणून इकडं पार्टी आहे. बाहेर पण बसलेत अर्धे जण. संध्याकाळची चार वाजता सुरू असते पब्लिक. तर आपलं थोड्या टायमात चिकन रान येईलच. आपलं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हा बघा आपला मोठा. काय जश किती खाशील
एक रान खाईन मी एकटा.
बिर्याणी? बिर्याणी काय खाशील काय?
नाही नाही, एक रान बस झाला.
रान खाणार आहे. तुम्हाला काय वाटते, रान खाईल एकटा का काय खाईल बिर्याणी पण?
हा बघ, एवढा मोठा पोट आहे माझा, खाऊ शकत नाही काय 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 यार, खाऊ शकतो मी. पण त्याला बोल.
व्हिडिओ काढायचे पण नाही.
व्हिडिओ काढायचे बोल. कसा वाटला हो मी मी आणि आमचा मोठा भाऊ पॉशमध्ये वाटते, हे बाकीचे गावाले वाटतात. तसे झाले झोपेतनं उठून हावऱ्यासारखे. आता बघा कसं वाटतंय.
राक्षस गावचा.
चिकन रान खाण्यासाठी स्पेशल आलो आम्ही मजगाववरनं. तुम्हाला पण आवडला आपला ब्लॉग तर तुम्ही पण या एकदा हॉटेलला व्हिजिट करा. काहीच बघा आमचा चिकन रान आलेला आहे,
चांगलं आहे तसे.
फुल भरभरीत आहे.
अरे ते नंतर दाखव तिला.
चिकन रान बघा आमचा,
बोल आता काय रे?
पाटापाट या खायला. लेग पीस
ते तर माझं आहे.
माझा दे लेग पीस. आईला सगळी खायला बसलेत, मीच नाही खायला बसलो. काय करायचं बघूया का हाडं बिडं भेटतील ते खायची. हे बघ कसे बाकासूर लागलेत खायला. बघूया चिकन रान कसा लागतो. भारी यम्मी यम्मी.
पायल पायल
आमची मम्मी
पायल
एक नंबर कडक नाही का, कडक लागते कडक, एकदम सॉफ्ट. केली चालू गाईज, मस्त लागतंय चिकन रान एक नंबर. आता आम्ही बिर्याणी पण ऑर्डर करतो, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. एकदम कडक लागतंय.
हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. अख्ख्या अलिबाग मध्ये फेमस चिकन रान. आज आपलं चिकन रान खाण्यासाठी दादा कुठून आले ते विचारू आपण. कुठून आले दादा?
आम्ही मुरुड मजगाववरून आलेत आणि एक नंबर चिकन रान होता.
कसं वाटलं चिकन रान?
आमची इच्छाच होती येऊन खायची तो आणि तुला भेटायची पण इच्छा होती खूप, आणि फायनली ते झालं सक्सेसफुल. आमचा प्लॅन केलेला एकदा आम्ही, पण तो फिसकटला आमचा एक अं, काय कारणास्तव आहे आणि आता प्लॅन सक्सेस झाला आमचा.
हा, ओके. अजून काय बिर्याणी वगैरे घेतली होती ना, कशी वाटली?
आणि हा, बिर्याणी घेतली आम्ही, एक नंबर, एक नंबर.
धन्यवाद. तुम्हाला देखील जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल सुरेखाला भेट द्या. हॉटेल सुरे
बघा आपली एक पार्टी गाडी आहे. चला ब्लॉग एंड केलाय तुम्ही, ब्लॉग पूर्ण. स्पीड बघा स्पीड.
बघा बसेल रेवदंड्याचा ब्रश बस रेवदंडा. रेवदंड्याचा पूल बघा येताना. काय जातो, काय ते डोंगर, काय तो पूल बघा, रेवदंड्याचा पूल, काय तो रेवदंड्याचा पूल बघा.
मोबाईल खाली घे, मोबाईल खाली घे.
आम्ही गाईच निघालोय हॉटेल मधनं. हॉटेलच्या थोडा पुढं आलोय आणि आपले पाठीमागे फॅमिली आहे, घरची फॅमिली. जर ब्लॉग आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला असं ब्लॉग सोडतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या दादाला विजिट करा. दादा पण एकदम माणूस चांगला आहे, एकदम कशी फोटो काढत तो दादा फोटो काढून देतो तुम्हाला. हात मिळवला तरी पण काय हे बोलत नाही, लहान आहे मोठा आहे असं काय बोलत नाही. दादाचा एकदम स्वभाव कडक आहे. दादाला एकदा विजिट करा लवकरात लवकर.